Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
खामगाव शहरातील बसस्थानक परिसरातून रात्री एका चोवीस वर्षीय दलित तरुणाचं अपहरण करून सुरुवातीला त्याला जवळच असलेल्या मैदानात नेऊन त्याचा धर्म व जात विचारत जबर मारहाण करण्यात आली. इतकंच नाही तर या तरुणाचा धर्म तपासण्यासाठी त्याला नग्न करत मैदानात असलेल्या गायींसोबत त्याचे नग्न व्हिडिओ व फोटो काढण्यात आले. नंतर पुन्हा त्या तरुणाला तीन किलोमीटर अंतरावर नेण्यात आलं. तिकडेही त्या तरुणाला नग्न करत मारहाण करण्यात आली. नशिबाने गस्तीवर असलेल्या पोलीस व्हॅनचा सायरन वाजल्याने या तरुणाचा जीव वाचला. ही धक्कादायक घटना तीन पोलीस स्टेशन उपविभागीय पोलीस अधिकारी व अपर पोलीस अधीक्षक असलेल्या खामगाव शहरात घडली आहे. या मारहाणीत या दलित तरुणाचा एक डोळा निकामी झाला असून नाकाचं हाडही मोडलं आहे. सध्या या तरुणावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. रोहन पैठणकर असं या तरुणाचं नाव असून तो एका हॉटेलवर वेटर म्हणून काम करतो आणि आपल्या परिवाराचा चरितार्थ चालवतो. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तीन तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दोन तरुणांना अटक केली आहे. मात्र तिसरा अद्यापही फरार आहे. या प्रकरणी आता दलित संघटना आक्रमक झाल्या असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार खामगाव येथे येऊन त्या तरुणाची भेट घेणार आहे. दलित तरुणाला तुझा धर्म कोणता, तू गायचोर म्हणत मारहाण केली. त्याचा धर्म तपासण्यासाठी त्याला नग्न केलं. रोहन पैठणकरवर जीवघेणा हल्ला करणारे आतंकी आहेत, त्यांनी धर्म विचारून मारला आहे. आरोपीवर मोक्का लावा, आरोपीवर कठोर कार्यवाही करावी, त्यांच्या घरावर बुलढोजर चालवा, अन्यथा राज्यात परिणाम वाईट होतील. जनावराच्या नावावर माणसांना मारणाऱ्या या प्रवृत्तीला आता ठेचल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी दिला आहे. तीन पोलीस स्टेशन, एक पोलीस उपअधीक्षक कार्यालय व एक अप्पर पोलीस अधीक्षक असलेल्या खामगाव शहरात दिवसेंदिवस गुंडगिरी वाढत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे.
माझे नाव रेखा संतोष पैठणकर. मी रोहनची आई. माझ्या मुलांना तीन जणांनी बेदम मारहाण करून नाकाचा हाड त्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. एवढं गंभीर गंभीर जखमी केलेलं आहे. ते तीन जण, एक गब्बू गुजरीवाल, दुसरा प्रशांत संगेले आणि तिसरा रोहित पगारे, यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की तीन दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे, कारण की करता धरता माझा मुलगाच आहे. माझ्या मुलाच्या भरोश्यावर आमचं घर म्हणजे पूर्ण तोच जबाबदारी उठवतो, दुसरं घरात कोणी करणारं नाही आहे आणि पोलीस लोक त्यांना पाठीशी घालून मदत करत आहे.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना खामगावमध्ये घडलेली आहे. बौद्ध समाजाच्या दलित रोहन पैठणकरला बेदम मारहाण करण्यात आली. हा हॉटेलवर काम करणारा तरुण काही गोरक्षक नामक धार्मिक कर्मठ उन्मादी तरुणांनी त्याला रात्री साडे अकरा वाजता गाठून काँग्रेस भवन भागामध्ये बेदम मारलाय. डोक्यात दगड घातलाय, त्याचा डोळा फोडलाय, त्याच्या पाठीत दगड घातलेत. कहर एवढा केलाय की त्याची पॅन्ट काढून त्याचं लिंग तपासून तो कोणत्या धर्माचा आहे याचा तपास लावण्याचा निर्दयी प्रयत्न या हरामखोरांनी केलेला आहे. या घटनेचा निषेध करतो. धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाली. पोलीस यंत्रणा कुठं होती? रात्रीच्या साडे अकरा वाजता त्याचं अपहरण करून हे तीन ते चार धार्मिक कर्मठ उन्मादी तरुण, यांना मी आतंकी म्हणतो, यांनी बेदम आमच्या रोहनला मारलंय. तो बौद्ध आहे आणि बौद्धांना गायचोर म्हणत मारलंय, हे निंदनीय आहे. यातला एक आरोपी फरार आहे. या घटनेचा मी निषेध करतो. पहलगाममध्ये सुद्धा धर्म विचारून मारलं आणि खामगावमध्ये रोहनला सुद्धा धर्म विचारून मारलंय. पहलगाम मधले सुद्धा आतंकवादी होते आणि रोहनला मारणारे सुद्धा आतंकवादी आहेत. गृहमंत्री, मी असणारी मागणी करतोय की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. या घटनेतल्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. तुम्हाला माणसापेक्षा जनावर महत्वाचे झालेत. रोहन पैठणकर एक हॉटेलवर काम करणारा हा बौद्ध तरुण, काम केलं तर त्याचं घर चालेल, उशिरा ड्युटी सुटली म्हणून घरी चालला तर त्याचं अपहरण करून गायचोर म्हणून मारलं. हे कोण आहेत? हे कोणत्या संघटनेशी अटॅच आहेत? या सगळ्या संघटनेवरती बॅन आला पाहिजे. एसपींनी दखल घेतली पाहिजे. पोलिसांनी वाचवलं सुद्धा नाही. हे गंभीर आहे. गृहमंत्री आमचा आहे, सत्ता आमचा आहे म्हणून ही मस्ती आहे का? गायीच्या रक्षणाच्या नावाखाली बौद्ध समाजाच्या तरुणांना तुम्ही मारणार? पेट्रोलिंगची गाडी आली नसती तर रोहनचा मुर्दा दिसला असताच.
हळहळ करून मारलंय, त्याला नग्न करून मारलंय, त्याचे कपडे काढून त्याचं असणारं शरीर तपासून तुम्ही म्हणता धर्म कोणता आहे ते सांग, तू मुस्लिम आहे का सांग. तू सांगत राहिला मी बौद्ध आहे, तरी तुम्ही मारत राहिले. हे कोण लोक आहेत? यांना आतंकवादी म्हणून घोषित करावं आणि यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, हे सराईत गुन्हेगार आहेत. कसे काय फिरतायत, कुणाच्या आशीर्वादाने फिरतायत, कोणत्या आमदाराच्या आशीर्वादाने फिरतायत, कोणत्या खासदाराच्या आशीर्वादाने फिरतायत? गृहमंत्र्यांनी याच्यावर भूमिका घ्यायची की नाही? वाटेल तेव्हा ज्याला धरायचं, वाटेल तेव्हा मारायचं, याचा परिणाम महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेना इशारा देत आहे, संतापजनक घटना आहे, महाराष्ट्राच्या देशाच्या पटलावरती सर्वात मोठी घटना आहे की आज आमच्या बौद्ध समाजाच्या पोराला नग्न करून तुम्ही त्याचा धर्म विचारताय, त्याचा लिंग तपासून धर्म विचारताय. अरे मानवता आहे की नाही या देशात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांवरती गाय चोरीचा आरोप लावताय. हे कोण नराधम आहेत? हे कोण हरामखोर आहेत? कोणाचं रक्षण करायला निघालेत गायीच्या नावाखाली? गृहमंत्र्यांनी जर दखल घेतली नाही तर परिणाम वाईट होतील. या सगळ्यांची त्या ठिकाणी बुलडोजरनी घरं पाडण्यात यावेत, उद्ध्वस्त करा यांचे घरं, मोका लावा यांच्यावरती. मी स्वतः खामगावला येतोय, एकाचीही गय केली जाणार नाही. काही तासात जर सगळे आरोपी अटक झाले नाहीत तर बुलढाणा एसपींना आमचा इशारा आहे, राज्यभर या ठिकाणी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. गृहमंत्र्यांनी या कुटुंबाची भेट घ्यावी. अरे या कुटुंबाने काम केलं तर आई आणि त्याच्या कुटुंबाचं पोट भागत होतं. हॉटेलवर काम करणाऱ्या तरुणाला मारताय. पन्नास लाख रुपयाची मदत सरकारने करावी. हे सरकारच्या धोरणामुळे झालंय, हे आर एस एसच्या विचारधारेमुळे झालंय, हे मनुवाद्यांच्या विचारधारेमुळे झालंय की आज आमच्या बौद्ध तरुणाला नग्न करून त्याचं लिंग तपासून तुम्ही म्हणताय धर्म कोणता आहे सांग. हे कोण आहेत हे सगळे सराईत गुन्हेगार? मोक्यासारखी कारवाई करा. पन्नास लाखाची मदत कुटुंबाला झाली पाहिजे आणि आज त्याला त्या पीडिताला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. पोलीस संरक्षण कुठे आहे? या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि पोलिसांची चौकशी झाली पाहिजे. हे सराईत गुन्हेगार कसं काय शहरात फिरत होते, काय कोणत्या अथॉरिटीने लोकांना मारत होते? पोलिसांची गाडी येऊन सुद्धा आरोपी पळून जात नाहीत, एवढा माज. या सगळ्या यंत्रणेची चौकशी करा. ऑल इंडिया पॅन्थर सेना शांत बसणार नाही. मी रोहनच्या कुटुंबाला भेटायला येतोय.
आज आमच्यासोबत या महाराष्ट्रात जो पहिला प्रयोग केलाय याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेना गृहमंत्र्याला मागणी करते की तात्काळ या सगळ्या आरोपीचं घर बुलडोझरनी पाडा आणि यांना टेररिस्ट आतंकवादी घोषित करा. पेहलगामचे आतंकवादी जसे पेहलगामचे आतंकवादी ज्यांनी धर्म विचारून मारलंय तसेच हे सुद्धा धर्म विचारून आमच्या रोहनला मारत होते, यांना आतंकवादी म्हणून घोषित करा असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.